पश्चिम रेल्वेच्या माहीम आणि वांद्रे मार्गावरील स्थानकांदरम्यान पुलाच्या पुनर्बांधणीसाठी पश्चिम रेल्वेनं जम्बो मेगा ब्लॉक घेतला आहे. पण तुम्हाला माहिती आहे का वांद्रे माहीम दरम्यान मिठी नदीवर असणाऱ्या रेल्वे पुलाचा इतिहास काय आहे? तर मग जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून हा इतिहास नेमका काय. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. पश्चिम रेल्वेवर माहीम आणि वांद्रे मार्गावरील स्थानकांदरम्यान मिठी नदीवरील पुलाच्या पुनर्बांधणीसाठी जम्बो मेगा ब्लॉक घेण्यात आलाय. पश्चिम रेल्वेवर आजपासून पुढील 3 दिवस जम्बो मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मेगा ब्लॉक दरम्यान पश्चिम रेल्वेवरील जवळपास 277 पेक्षा जास्त लोकल सेवा रद्द करण्यात येणार आहेत. याबद्दलची माहिती पश्चिम रेल्वेनं दिली आहे. हा मेगा ब्लॉक शुक्रवार रात्रीपासूनच सुरू झालाय. भारतीय रेल्वेवरील हा शेवटच्या काही लोखंडी स्क्रू पाईल पुलांपैकी एक असा पूल मिठी नदीवर अस्तित्वात होता. वांद्रे आणि माहीम दरम्यान मिठी नदीवरील ब्रिज क्रमांक 20 ची पुनर्बांधणी सध्या सुरू आहे. यातूनच भारतीय रेल्वे सेवेचं अद्ययावतीकरण होत असतानाच एका युगाचा अंत देखील दर्शवत आहे. मिठी नदीवरील पूल हा मूळतः 1888 मध्ये वांद्रे रेल्वे स्थानकाच्या विकासाचा एक भाग म्हणून बांधण्यात आला होता. हा ऐतिहासिक पूल 135 वर्षांपासून भारतीय रेल्वे नेटवर्कचा, उपनगरीय रेल्वे नेटवर्कचा एक महत्त्वाचा घटक आहे. चर्चगेट आणि विरारला जोडणारा हा पूल स्लो आणि फास्ट दोन्ही मार्गांवरील ट्रॅकला आधार देतो. या ऐतिहासिक पुलावर 8 कास्ट लोखंडी खांब आहेत. प्रत्येकाचं वजन 8 ते 10 टन आणि नदीपात्रात 15 ते 20 मीटरवर हे पूल विस्तारलेले आहेत. वर्षानुवर्ष या खांबांनी, या संरचनांनी मजबूती देण्याचा प्रयत्न करून मुंबई महानगराच्या उपनगरीय रेल्वे सेवेला गती दिली. मात्र आता हे पूल कमकुवत झालेत. त्यामुळे सुरक्षिततेच्या कारणानं आणि भविष्यातील सुरक्षित वेगवान रेल्वे प्रवासासाठी या पुलाच्या पुनर्बांधणीचं काम रेल्वेनं हाती घेतलंय. रेल्वे सेवेची सुरक्षितता आणि विश्वासार्हता सुनिश्चित करण्यासाठी पश्चिम रेल्वेच्या अभियंत्यांनी जुन्या लोखंडी खांबांच्या जागी अधिक टिकाऊ सिमेंट कॉन्क्रीटचे गर्डर लावण्यास सुरुवात केली आहे. हे महत्त्वपूर्ण कार्य पार पाडण्यासाठी 24 आणि 25 जानेवारीच्या रात्री अप डाऊन स्लो मार्गावर रात्री 11 ते सकाळी 8:30 वाजेपर्यंत आणि डाऊन जलद मार्गावर दुपारी 12:30 ते सकाळी 6:30 वाजेपर्यंत ब्लॉक घेतले जाणार आहेत. 25-26 जानेवारी रोजी अप आणि डाऊन स्लो, डाऊन जलद मार्ग रात्री 11 ते सकाळी 8:30 वाजेपर्यंत आणि अप जलद मार्ग रात्री 11 ते सकाळी 7:30 वाजेपर्यंत ब्लॉक घेतले जातील, असं रेल्वेकडून स्पष्ट करण्यात आलंय.
पुलाची बदली सुरक्षा आणि टिकाऊपणा वाढवण्याचं आश्वासन देत असतानाच हे नवे खांब बांधण्यासाठी आणि ट्रॅक रिअलाइनमेंटसाठी होत असलेला व्यत्यय हा अपेक्षितच आहे. म्हणूनच प्रवाशांना या कालावधीत विलंब टाळण्यासाठी वेळापत्रक तपासण्याचा सल्ला पश्चिम रेल्वेकडनं दिला जातोय. 135 वर्षांपासूनचा रेल्वे नेटवर्कचा एक महत्त्वाचा घटक असणारा हा जुना गर्डर आता नव्या पुलांमध्ये रूपांतर होत आहे. यावरून नक्कीच मुंबईकरांचा प्रवास अधिक सुरक्षित होईल अशी आशा या निमित्ताने बाळगूयात. हा संपूर्ण विषय, ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या पुलाच्या इतिहासाबाबत तुम्हाला काही माहिती असेल तर ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या www.mahamtb.com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.